नमस्कार. मृणालिनी जोशी लिखित वेणा स्वामी ही समर्थ शिष्या वेणाबाईंच्या जीवनावरील कादंबरी आपण वाचत आहोत. आज आपण पुढचा भाग वाचायला घेतो आहोत. पाया पडणाऱ्या आपल्या लेकीला उठवीत राधिकाबाई उद्गारल्या, वेणे, काय ग ही तुझी दशा? आजारी का होतीस? छे ग, अति मायानं वाटतं आपलं तुला काहीतरी. राधिकाबाई तेवढ्यापुरत्या गप्प राहिल्या, परंतु त्यांची समजूत काही पटली नाही. त्यांनी रात्री तिच्या अंगावरून हात फिरवत विचारलं, आजारी नव्हतीस मग अशी वाळलीस कशानं? कुणाचं जास्त तर नाही ना तुला सासरी? नाही ग आई. मग कुणाशी भांडण तणतण? छे ग, घरात आहेच कोण भांडायला? बरोबरचे दीर नाहीत, जावा नाहीत की नंडा नाहीत, आम्ही दोघीच तर वाड्यात. पण त्यांनी अशी अवचित कशी काय पाठवली तुला? ते मला तरी काय माहीत. त्या जा म्हणाल्या, मी जाते म्हटलं. तू सांगू नकोस, पण काहीतरी बिनसलंय खास. वेणू खळखळून हसली. अगं हसतेस काय? माझा जीव तुझ्यासाठी तिळतिळ तुटतोय आणि तू घालव सगळं हसण्यावारी. बघा बाई, आता हसूसुद्धा नाही का माणसानं? हसा बघ, पण असं मोठ्यानं हसणं मला शोभत नाही, हेच ना? माझ्यासारख्या सोवळ्या बाईनं सारखा सुतकीत चेहरा करून बसायला हवं असंच ना? पण मी म्हणते का एक कुंकू पुसलं म्हणून सारंच का व्यर्थ केलं? होय ग बाई होय, पती वाचून दुसरी गतीच नाही बाईला. मग बाबांनी मला लिहा वाचायला शिकवलं, भागवताची पारायणं करायला शिकवली, ती निष्कारणच म्हण की. वेणे वेणे, अगं किती आवाज चढवलास, तुला झालंय तरी काय? आपण बायकांनी हळू बोलावं. हं, हळू हसावं, हळू चालावं, जगाला भिवून भिवून वागावं, असंच ना? मला नाही हे पटत. बाई का माणूस नव्हे? राधिकाबाई यावर काही बोलल्या नाहीत. लेकीच्या वागण्यातल्या या बदलानं त्यांना अस्वस्थ केलं. त्यांनी तिला एकदा थोपटल्यासारखं केलं आणि त्या आपल्या अंथरुणावर जाऊन आडव्या झाल्या. वेणूनं अंगाभोवती चौघडी लपेटून घेतली. झोपायचा प्रयत्न केला, परंतु झोपच येईना. श्रावण सरत आला होता. अधूनमधून पावसाची सर पडत होती. आभाळाच्या निळ्या निळ्या मंचकावर श्यामल मेघांची शाल पांघरून चांदण्या पहुडल्या होत्या. मधूनच किलकिल्या डोळ्यांनी धरतीच्या तृप्त मुद्रेकडे कौतुकाने पाहत होत्या. अंगणातल्या प्राजक्तीच्या चिमुकल्या कळ्या उमलत्या पाकळ्यांनी आपल्या मंद मधुर गंधाची उधळण करत होत्या. वायूच्या हिंदोळ्यावरून दरवळत येणाऱ्या त्या सुगंधानं वेणूची झोप पार उडून गेली. ती उठून बसली. गावाक्षातून त्या बालपणीच्या मैत्रिणीकडे ती डोळे भरून पाहू लागली. बघता बघता त्याच काळात जाऊन उभी राहिली.
किती गमतीचे दिवस होते ते. श्रावण मास म्हणजे तर हर्षोल्हास. मंगळागौरीचा, पंचमीचा, राखी पुनवेचा, खेळण्या बागडण्याचा. आघाडा, दुर्वा, बेल, तुळस, परसात असणाऱ्या सगळ्या झाडांची पत्री तोडायची. जाई, जुई, गुलबक्षी, प्राजक्ताची फुलं वेचायची आणि पूजेची मनोहर आरास करायची. पुरणाच्या पोळ्यांवर ताव मारायचा. करंजा, लाडू, चिरोटे, अनारसे, चकल्या, कडबोळी अशा तरतरेच्या पदार्थांनी भरलेली ताटं सगळ्यांनी मिळून तोडताळ घातल्यासारखी फस्त करायची. रात्र रात्र जागायचं. फुगड्या, झिम्मा, गोफ, खुर्ची की मिरची, लाटण्यांची जुगलबंदी, बस फुगडी, कोंबडा, पकवा, एक ना दोन. नाना प्रकारचे खेळ खेळून घर अगदी डोक्यावर घ्यायचं. या सर्व खेळात वेणू अट्टल होती. जागरणाला ती असली की रात्र कशी हसत खेळत मजेत जायची. नाना तऱ्हेचे उखाणे ती फुगडी घालता घालता रचत असे. समयोचित वर्णन करून मैत्रिणींना हसवीत असे. कधी गमतीच्या गोष्टी सांगेल तर कधी मोठ्या मिश्किलपणानं ओळखीच्या बायकांच्या नकला हुबेहूब करील, तर केव्हा प्रौढ स्त्रियांच्या आग्रहावरून भजन म्हणेल. ज्ञानदेव महाराजांच्या विराण्या ती अशी काही तन्मय होऊन आर्ततेने गात असे की ऐकणाऱ्याचे डोळे पाझरू लागत. वेणूच्या या मनमिळाऊ आणि आनंदी स्वभावामुळे तिला सर्वांच्या घरी अगदी आवर्जून बोलवीत. वेणे, उद्या अक्काची मंगळागौर आहे, तू यायला पाहिजेस हो, कुणीतरी मैत्रीण म्हणायची. तेवढ्यात दुसरी मुलगी तिला मागे ढकलीत म्हणायची, वा ग वा, वेणू तुझ्याकडे कशी येईल, ती आमच्याकडे येणार आहे. आमच्या आईनं आठ दिवसापूर्वीच काकूंना सांगून ठेवलंय, होय की नाही वेणे? अगं हो हो, अशा भांडता काय, मी येईन बरं, दोघींच्या घरी येईन, अर्धी रात्र तुझ्याकडे अर्धी तिच्याकडे, मग तर झालं ना. दोघी मुली समाधानानं मान हलवायच्या, आनंदानं घरी जायच्या. वेणू तर त्या दिवशी हवेत तरंगत असायची. तिचे मोठाले डोळे आनंदानं चमकू लागायचे. पिवळ्या चौकडीचा हिरवा हिरवा परकर, अंगात लाल काठाची पिवळी धम्मक चोळी, कानात माणीदार मोत्यांची भोकरं, नाकात मध्ये हिरा जडवलेलं लहानसं सुंकलं, गळ्यात हिरव्या मण्यांची दूड, गोऱ्यापान गोंडस हातात लाल लाल राजवरखी कांकणं आणि पायात छुमछुमणाऱ्या चांदीच्या तोरड्या. मोठा थाट असे वेणूचा. जणू या साऱ्याला खरी खरी शोभा येई ती तिच्या मुद्रेला शोभिवंत करणाऱ्या कुरळ्या कुरळ्या दाट केसांच्या महिरपीनं. राधिकाबाई वेणूच्या घनदाट केसांचा सुंदर खोपा घालत, त्याच्या चक्रात अग्रफूल अडकवीत, भोवती जाईच्या कळ्यांचा गजरा माळीत आणि तो घट्ट बसावा म्हणून बारीक मोत्यांनी मढवलेला माणकांच्या डोळ्यांचा आणि पाचूंचा पिसाऱ्याचा मोर केसाच्या वरच्या बटीतून आतपर्यंत खोचून ठेवीत.
आई, मी जाऊन येते ग, असं म्हणत वेणू मैत्रिणींबरोबर ऐटीत निघाली की लेकीच्या मोगरीच्या फुलासारख्या टवटवीत प्रसन्न मुखमंडलाकडे राधिकाबाई डोळे भरून पाहत. मनाशीच म्हणत, जगदंबेचं बाळरूपच आहे जसं काही. वेणूचं राजसनी मोहक रूप पाहून राधिकाबाईंचं मन एकीकडे आनंदाने भरून येई तर दुसरीकडे हिच्या रूपगुणांना साजेचं स्थळ कसं मिळेल या चिंतेनं त्या गंभीर होत. वेणूला दहावं सरून अकरावं वर्ष लागलं. राधिकाबाईंनी तिचा हा वाढदिवस थाटानं साजरा केला. तिला न्हाऊ माखू घातलं. तिला जरीच्या बुट्ट्यांची, रुईफुली काठाची, जरतारी लाल पदराची गर्भरेशमी सोनसळी चिरडी नेसवली, औक्षण केलं. मग देवापुढे आरतीचं तबक ठेवून म्हटलं, जगदंबे कृपा कर, लेकीवर मायेचं छत्र धर, तिला मनाजोगतं वर मिळू दे, गोकुळासारखं घर मिळू दे. गोपाजी पंतांनी स्थळ पाहायला सुरुवात केली. राधिकाबाईंनी वेणूला घरकामात गुंतवलं. खेळात दंग होणाऱ्या वेणूला त्या घरात आणीत रागवून म्हणत, वेणे, असं धांगडधिंगा करायला लहान काय आहेस तू? किती वेळा सांगायचं तुला? आता हे झाडामाडावर चढणं, धावणं, उड्या मारणं, मोठमोठ्यांना खिदळणं सगळं काही बंद झालं पाहिजे. पण आम्हाला खूप आवडतं गं आई सूर पारंब्या खेळायला. अगं, मुलाचा जन्म घेऊन यायचं होतंस, असं त्या मोठ्यानं ओरडत. पण लगेच रुसून तोंड फुगवलेल्या आपल्या निरागस लेकीला त्या मायेनं जवळ घेत तिच्या पाठीवरून हात फिरवत म्हणत, वेणू बाळा, अगं हा असला हंगामा घालणं मुलीच्या जातीला शोभत नाही बरं. लोकं नावं ठेवतात, दांडगी हुच्च म्हणतात, आणि एकदा का तुझं नाव चार चौघीत बदनाम झालं की तुला कोण करून घेईल? म्हणून मी तुला रागवते हो. आता जरा खालमानेनं वागायला शिक, घरकामात लक्ष घाल. सासरी माझ्या वेणूला सर्वांनी नावाजलं पाहिजे. तू बघच आई, मी कशी चांगली वागते ते. तुला अगदी तिळा एवढाही कमीपणा आणणार नाही. वेणू हसत हसत आत्मविश्वासानं असं म्हणाली तेव्हा तिच्या निर्मळ हास्यानं राधिकाबाईंची चिंता पार नाहीशी झाली. त्या दिवशी गोपाजी पंत आल्या आल्याच हातपाय धुवून देवघरात गेले. देवापुढे निरांजन लावून म्हणाले, अहो थोडं गुळखोबरं घेऊन या. राधिकाबाईंनी नैवेद्याच्या वाटीत गुळखोबरं आणून ठेवलं. त्याचा नैवेद्य दाखवून गोपाजी पंतांनी वेणूला हाक मारली. ती समोर येऊन उभी राहताच त्यांनी तिच्या हातावर गुळाचा खडा ठेवून म्हटलं, तोंड गोड करा देशपांडेंबाई. इश्श, हे काय बोलणं? देशपांड्यांची मुलगी ही आणि होणार आहे देशपांड्यांची सून. म्हणजे म्हणजे काय विचारतात? अहो, मिरजेचं स्थळ निश्चित झालं, पण मुलीला पाहायला येणार आहेत, पण ते केवळ रीत म्हणून. त्यांनी वेणूला आधीच पाहिलं आहे. त्या कुलकर्ण्याच्या घरी मंगळागौरीला आली होती तिची सासू. अगोबाई, पण तेव्हा तर ह्या पोरीचा हैदोस दिसला असेल त्यांना.
आणि तोच आवडला त्यांना. कुलकर्ण्याच्या वहिनी म्हणजे त्यांची थोरली बहीण. त्यांच्याकडे तिची सगळी चौकशी करून म्हणाल्या, ही मुलगी म्हणजे लखलखती वीज आहे. आमच्या तालीमबाज मुलाला अशी धट्टीकट्टी, हुशार आणि देखणी मुलगी हवी आहे. लग्न ठरलं. मार्गशीर्ष शुद्ध पंचमीचा मुहूर्त धरला. सासू सासरे आणि आई वडील असणाऱ्या भाग्यवंत सुवासिनींच्या हातून शकुनाची सुपारी फुटली. हळद दळली गेली. रुखवतांचे, लाया चुरमुऱ्याचे मोठे मोठे लाडू वळले गेले. करंजा, लाडू, चकल्या, चिरोटे, शेव, चिवडा, शंकरपाळे यांच्या नानाविध खमंग वासांनी गोपाजी पंत देशपांड्यांचा वाडा भरून गेला. मिरजेहून वराड येऊन उतरलं. त्यांना पलीकडच्या जोशांचा वाडा जानोशाला म्हणून दिला. लग्नाचा सोहळा आठ अन आठ दिवस चालावा असं बायका मंडळींना फार वाटत होतं. परंतु थाटामाटानं मिरवण्यासारखी परिस्थिती नव्हती. कारण गावात मोगल फौजा फिरत होत्या, लोकांवर अत्याचार करीत होत्या. त्यांच्या पापी नजरेपासून लेकी सुनांना जपता जपता घरातल्या कर्त्या पुरुषाच्या नाकीनऊ आले होते. अशा वेळी दागदागिन्यांनी मढून वराती काढणं म्हणजे विघ्नाला आमंत्रण देण्यासारखं होतं. म्हणून दोन्ही पक्षांनी हौस मौस बाजूला ठेवून कार्य वाड्यातल्या वाड्यातच करायचं ठरवलं. वधूवरांना उष्टी हळद लागली, न्हाणी झाली, वेणू अष्टपुत्री नेसली, त्यावर हिरवी चोळी घातली, भाळी कुंकवाचा मळवट भरला. न्याहलेल्या केसांचा नारळासारखा मोठा आंबाडा तिच्या मानेवर रुळू लागला. ती अशा वधूवेशात गौरीहराजवळ बसून दारी येणाऱ्या आपल्या पतीला उदंड आयुष्य लाभावं म्हणून जगदंबेची पूजा करू लागली. मनापासून प्रार्थना करू लागली. वर दारी आला. अष्टपुत्रीचा बोंगा सावरीत असलेल्या वेणूला तिच्या मामानं बोवल्यावर आणून उभं केलं. दोघांच्या मध्ये गुरुजींनी शेल्याचा अंतरपाट धरला. शुभमंगल सावधान झालं. एकमेकांच्या ओंजळीत दूध लाया घालणं, कंकणाचं सूत वधूवराच्या भोवती गुंडाळणं, मणिमंगळसूत्र बांधणं, लाजा होमाच्या वेळी वराच्या हाती हात देऊन सहाणेवरून सप्तपदी करणं, नक्षत्र दर्शन घडवणं, सारे लग्नविधी यथासांग झाले. सुग्रास भोजनाच्या पंक्ती तृप्त होऊन उठल्या. दुसऱ्या दिवशी विड्या तोडणं, न्हाणं, त्यावेळी वरानं हातात सुपारी लपवणं, वधूनं ती काढून घेणं, अंगावर कळसावणी घालणं, हेही वधूवरांना एकमेकांच्या जवळ आणण्याच्या उद्देशानं केले जाणारे विधी झाले. जेवणानंतर सुनमुख झालं. ज्येष्ठ मंडळी इतकी होती की प्रत्येकाच्या मांडीवर बसून साखर खाता खाता वेणू अगदी कंटाळून गेली. तिसऱ्या दिवशी मांडव परतणीचं जेवण होऊन मिरजेची देशपांडे मंडळी घरी जायला निघाली. कोल्हापूरच्या देशपांड्यांनी जड अंतकरणानं त्यांना निरोप दिला. राधिकाबाईंनी पुन्हा पुन्हा वेणीची विनवणी करीत म्हटलं, माझ्या या पोटच्या गोळ्याला आपल्या पदरात टाकलंय वेणबाई, तिला सांभाळा, आजाण आहे. तिचं काही चुकलं माकलं तर पदरात घाला. सून नव्हे बाई, आपली लेक म्हणून सांभाळा.
वेणू सासरी निघाली. तिची घोडागाडी वळणावरून वळेपर्यंत ती वाड्याशी उभ्या असलेल्या आईवडिलांकडे पाहत होती. थोड्याच वेळात वाडा दिसेनासा झाला. जणू तिचं बाळपणच त्यांच्या रूपानं मागं राहिलं. वेणूचे डोळे भरभरून वाहू लागले. तिची पाठराखीण म्हणून निघालेल्या तिच्या मावस बहिणीनं तिला जवळ घेतलं. तिचे डोळे पुसत म्हटलं, उगी माझ्या बाई, उगी. अगं तुझ्या सासरचा वाडासुद्धा खूप मोठा आहे म्हणे. हां, किती मोठा असला तरी तो सासरचा वाडा. इथल्यासारखं मोकळं कसं वागता येईल तिथे? शिवाय माझी आई, बाबा, आत्या कुण्णी कुण्णी असणार नाही त्या घरात. वेणे, मुलीचा जन्मच हा असा बरं. रोप उपटून दुसऱ्या दारी लावताना थोडा त्रास व्हायचाच, पण कोवळं रोप लवकर लागतं, झरझर वाढतं. नव्या जमिनीत त्याची पाळंमुळं अशी काही खोलवर जातात की बघता बघता ते फुलू लागतं, फळभारानं डुलू लागतं. या साऱ्या वैभवात जन्मस्थळाची आठवण आली तरी ते दुःख देत नाही. बघशीलच तू. एकदा का आपल्या माणसाची ओढ लागली की कोल्हापूरला येतानाच डोळे गाळशील. तुझा अनुभव आहे वाटतं, असं म्हणून वेणू भरल्या डोळ्यांनीच खुदकन हसली. तिला चटकन तिच्या अंगणातल्या चाफ्याची आठवण झाली. आत्ता ताई म्हणाली तसंच नाही का झालं त्यांचं? रस्त्यावर पडलेली एक लहानशी ढाळी घेऊन आपण घरी आलो. स्वतःच्या हातानं खड्डा खणला, फांदी रोवली, रोज पाणी घातलं. तिची पहिली पानं गळून पडली म्हणून रडलो सुद्धा, पण लगेच तिला कोवळी पानं फुटली. तिच्या जाडसर लांबट रसरशीत पानावरून आपण हळूवारपणात हात फिरवला. बघता बघता ढाळीचं झाड झालं. चाफा मनसोक्त वाढला, पाना पानागणिक फुलला. त्याला सगळी म्हणत पांढरा चाफा, पण खरं पाहिलं तर त्याचं फूल पांढरं कधीच नसायचं. त्या मऊ मऊ जाडसर पाच पाकळी फुलांचा कडेचा रंग पांढरा असला तरी मधला रंग पिवळसर असायचा आणि बाहेरून त्याच्यावर पट्टे असायचे लाल रंगाचे. केव्हा केव्हा तर एखादं फूल सगळंच लाल असायचं, अगदी लाल चाफा म्हणावं असं. चाफ्याच्या गोलाकार वाढणाऱ्या डहाळ्या नि त्यांच्या टोकावर फुललेल्या पांढऱ्या तांबड्या फुलांचा गुच्छ आपल्याला दीपमाळेचाच भास व्हायचा. एखाद्या वेळी तर असं वाटायचं की हाती पंचारती घेऊन कोणी नृत्यांगना मनोहर पदन्यास करीत सृष्टीची आरती करते आहे. निसर्गवेड्या वेणूचं मन बघता बघता त्या पानाफुलांच्या आणि वृक्षवेलींच्या विश्वात रमून गेलं. मरीची तीर्थ आलं. तिची गाडी मरीची ऋषींच्या समाधीला उजवी घालून ब्राह्मणपुरीत आली. जनार्दन पंत देशपांड्यांच्या वाड्यासमोर येऊन थांबली. दारांना केळीचे खांब लावले होते. आंब्याच्या पानांची आणि तरतरेच्या लाल पिवळ्या फुलांची तोरणं बांधली होती. सनईच्या मंगल स्वरनादात वधूवर दिंडी दरवाजातून आत आले. सुवासिनींनी त्यांच्यावरून तुकडा ओवाळून टाकला. गरम पाण्यानं त्यांचे पाय धुतले. पंचारतीनं ओवाळलं. दोघं लक्ष्मीनारायण अंगणातून ओटीवर आले.
माजघराच्या दारवंट्यात तांदळानं भरलेली आधेली ठेवलेली होती. ती डाव्या पायाच्या अंगठ्यानं लवंडून वेणूनं उजव्या पायानं गृहप्रवेश केला. देवघरात लक्ष्मीपूजन झालं. वेणूचं तेच नाव ठेवलं. साखर वाटली. आपल्या लहानग्या स्वामिनीच्या प्रसन्न दर्शनानं देशपांड्यांची वास्तू सुखावली. पुलकित होऊन उद्गारली, चिरंजीव व्हा, आनंदात राहा. रीतीप्रमाणे वेणूच्या माहेरी सासरी एक दोन फेऱ्या झाल्या आणि ती प्रदोषाला कोल्हापुरी आली. आता पौषाचा सगळा महिना तिला माहेरी राहायला मिळणार होतं. समवयस्क मैत्रिणींच्या सहवासात गप्पा गोष्टी थट्टा मस्करी करण्यात दिवस कुठच्या कुठे निघून जात होते. घरात आई लाडक्या लेकीला आग्रहानं जेवू खाऊ घालत होती. माहेरवाशिणीचे लाड पुरवत होती. पौषी पौर्णिमा उजाडली. हा दिवस अंबाबाईच्या उत्सवाचा, शक्तीच्या आराधनेचा. वाड्याच्या अंगणात वेणूनं हळदी कुंकवाचे सडे शिंपले, रांगोळ्या रेखल्या. लग्नातली पैठणी नेसून नि सगळे सौभाग्यलंकार नि हाती पाटल्या बांगड्या तोडे, गळ्यात पाचपदरी कंठी, कानात बाळ्या बुगड्या लवंगा, पायी तोरड्या साखळ्या असा थाट करून ती आईबरोबरच अंबाबाईच्या दर्शनाला जाऊन देवीची खणानारळानं ओटी भरून आली. आज पूर्णावरणाचा नैवेद्य केला होता. पूजा अर्चा नैवेद्य वैश्वदेव झाल्यावर गोपाजीपंत पानावर येऊन बसले. आजूबाजूला बघत म्हणाले, वेणूचं पान नाही घेतलं? उशीर झालाय, बसू दे तिला पण. मी तेच म्हणत होते तिला. मग वाढते म्हणाली. राधिकाबाईंनी कौतुकानं हसत म्हटलं, महिनाभरात पार बदलली पोर. सगळा अवखळपणा गेला तिचा, समजूतदार झाली आहे. मग आता काळजी मिटली म्हणायची तुमची, असं म्हणून गोपाजी पंतांनी पानाभोवती पाणी फिरवलं. थोडा तूप भात कालवून चित्राहुती घालायला सुरुवात केली तोच बाहेरचा दिंडी दरवाजा वाजला. कोण आलं यावेळी असं पुटपुटत पंत उठले. असं उठू नये पानावरून. परंतु राधिकाबाईंच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करून पंत स्वतःच बाहेर आले. पाहतात तो समोर वेणूच्या सासरचा नामू. नामूचा चेहरा घामानं डबडबला होता. तो इतका दमला होता की धाप लागून त्याच्या तोंडून धड शब्दही निघत नव्हता. त्याची ही अवस्था पाहून गोपाजी पंत चरकले. असा अवचित कसा आलास बाबा? घरी कुशल आहे ना सारं? ये आत ये. नामू ओसरीच्या पायरीवरच बसला. आतून वेणूनं गुळ पाणी आणून ठेवलं. नामूनं तिच्याकडे पाहिलं मात्र तो एकदम हमसाहमशी रडायलाच लागला. काय झालं नामू? काय सांगू धनी, कसं सांगू? हे बघ, आधी पाणी पी, थोडा शांत हो, मग सांग काय झालं ते. वेणू समोरच उभी होती. तिनं फुलपात्रात पाणी ओतून ते नामू पुढे ठेवलं. म्हणाली, घ्या नामू काका. नामूला पुन्हा हुंदका आला. वेणाकडे पाहत तो हृदय पिळवटून म्हणाला, कसं होणार आता या लेकराचं? म्हणजे? राधिकाबाईंनी चमकून विचारलं. काय सांगू मायबाई, धाकले धनी झाडावरून पडलेत, बेसुद्ध झालेत, डोसकं चापतलं बघा खालच्या धोंड्यावर. तुमासनी बोलवलंय लगोलग.
राधिकाबाईंनी वेणूला घट्ट पोटाशी धरून एकदम हंबरडाच फोडला. गोपाजी पंत दगडी पुतळ्यासारखे जमिनीला खिळून उभे राहिले. क्षणभर त्यांना काही सुचेना. चला वदनी, वेळ गमावू नये. नामदेवाच्या या बोलण्यानं पंत भानावर आले. धक्क्यातून सावरले. एक एक पळ मोलाचं होतं. गाडीची व्यवस्था करून टाकोटाक निघायला हवं. पूर्णावरणाचा स्वयंपाक दिनवाणा होऊन तसाच पडला. आत्याबाईंनी अगदी गळ्याची आण घातल्यानं गोटगोट दूध पिऊन वेणू आणि तिचे माईबाप मिरजाला निघाले. राधिकाबाई वेड्यापिशा झाल्यागत दिसेल त्या देवाला, देवीला, मारुतीला, ज्योतिबाला हात जोडत होत्या. सुचेल तो नवस बोलत होत्या. मध्येच वेणूला कुरवाळत होत्या. म्हणत होत्या, वेणे तू अगदी भिवू नकोस. आमच्या कुळात कुणी मंगळागौरीचं व्रत मोडलं नाही, अंबाबाईच्या नवरात्रात कुणी जेवलं नाही, वटसावित्रीचं पूजन कुणी सोडलं नाही. मग माझ्या या लेकीवर अरिष्ट कोसळेलच कसं? चिप, अगदी रडू नकोस. खरं म्हणजे रडत होत्या राधिकाबाईच. वेणूच्या काळजीवाला प्रसंगाच्या गांभीर्याची फारशी जाणीवच झाली नव्हती. आई वडिलांची विकल अवस्था पाहून मात्र तिचे डोळे भरून येत होते. तिला वाटे, बाबांसारखा खंबीर पुरुषही हातपाय गाळावे तसं झालंय तरी काय? झाडावरनं का कुणी पडत नाही, होतील बरे. गाडीवाल्यानं भरधाव वेगानं आणलेली गाडी वेणूच्या घरापुढे थांबली. जमलेली माणसं कुजबुजू लागली. गाडीतून खाली उतरून गोपाजी पंतांनी वेणूला हात दिला. तिला जवळ घेऊन ते तिच्या आईला म्हणाले, हे पहा, धीरानं घ्या सगळं, वेणीला सांभाळा. तिघंही दबक्या पावलानं आत आली आणि समोरचं दृश्य बघून पार उन्मळून पडली. अंगणात जावाई बापूंचा पार्थिव देह घोंगडीवर ठेवलेला होता. त्याला नुकतंच स्नान घातलं होतं आणि त्या पाण्याचे ओघळ चारी अंगानं वाहिले होते. देह पांढऱ्या कापडानं झाकला होता. कपाळाला चंदनाचा टिळा होता. ओठावर तुळशीची डिक्षी होती. वेणू आलेली पाहताच तिची सासू पुढे धावली आणि अजून पारवंट्याचंच लुगडं नेसणाऱ्या आपल्या लहानग्या सुनेला कवेत घेऊन आक्रोश करू लागली. ताई, आता मन आवरा, माणसं केव्हाची खोळंबलीत. हिच्या गळ्यातलं मणिमंगळसूत्र माझ्याच्यानं नाही रे बाबा काढवायचं. देवा, हे असलं अभद्र पाहण्याआधी माझेच डोळे रे का नाही मिटलेस. पुत्र शोकानं विव्हळ झालेल्या त्या दुर्दैवी आईला तिथून दूर नेत तिचा भाऊ म्हणाला, काकी तुम्ही तरी. हं, असं म्हणत त्या बाईनं वेणूच्या गळ्यातलं मंगळसूत्र काढून दिलं. बाळा, एकदा दर्शन घे आपल्या नवऱ्याचं, कुणीसं म्हणालं. तेव्हा कावऱ्या बावऱ्या झालेल्या वेणूनं आपल्या पतीच्या पायावर डोकं ठेवलं. तिनं आवेगानं पाय घट्ट धरले. हे पायच तर तिच्या ओळखीचे. सप्तपदी चालताना यावरच तर तिची दृष्टी खिळली होती. मोठ्या माणसांना नमस्कार करताना नि देवाचं दर्शन घेताना यांच्या शेजारी ती उभी होती. ते जातील तिथे त्यांच्या मागोमाग ती जात होती. मग आता आता ते चालले आहेत तर त्यांच्याबरोबर आपल्यालाही नको का जायला?
वेणू ताडकन उभी राहिली. अंगावर पांघरलेली शाल नीट सावरीत म्हणाली, चलायचं. खुडी पोर. वडिलांनी तिला आपल्याजवळ ओढून घेतलं. ताटी उचलली गेली. आप्त स्त्रियांनी हंबरडे फोडले. वेणू मात्र स्तब्ध होती. आपल्या बावरलेल्या हरिण शावकाच्या डोळ्यांनी आपल्या जात्या सौभाग्याकडे ती एकटक पाहत होती. तिच्या चिमुकल्या मनात प्रश्न उभा राहिला, माणूस मरतं म्हणजे होतं तरी काय? ते कुठे जातं? वाऱ्यासारखं धावणारं, पुराच्या पाण्यात उड्या घेणारं, झाडामाडावर सरसर चढणारं, खळखळून हसणारं, बोलणारं माणूस असं एकाएकी ओंडक्यासारखं पडून कसं राहतं? प्राण कुठे असतो? कुठे जातो? कसा जातो आणि का जातो? तो गेला की लगेच ही माणसं आपल्याच आवडत्या माणसाला घराबाहेर काढतात, स्मशानात नेऊन जाळून टाकतात. त्यांचं प्रेम कुठे जातं? जातं की मुळात नसतंच? असलंच तर कुणावर? प्राणावर की कुडीवर? तिचे प्रश्न अनुत्तरितच राहिले. मृत्यूचं कोडं भल्या भल्यांना सुटलं नाही, ते त्या मुलीला काय सुटणार? तिच्या पतीचा देह घराबाहेर पडता क्षणी तिच्या भाळावरची चंद्रकोर मावळली. वज्रचुडा खळखन फुटला. सौभाग्यलंकार ओघळून पडले. कोणीतरी न्हाणीत नेऊन तिच्या डोक्यावर भडाभडा पाणी ओतलं. लांब सडक केशाभार जमिनीवर लोळू लागला. त्यांना आता कुठला आला आहे चौरंगाचा थाट. अनेक बंधनांनी वेणू पार जखडून गेली. इथे शिवायचं नाही, तिथे लागायचं नाही, ओटी अंगणात जायचं नाही, केसांना तेल लावायचं नाही, आरशात पाहायचं नाही. सगळीकडे नन्नाचा एकच पाडा. हसऱ्या बोलक्या आणि फुलाफळांच्या संगतीत राहणाऱ्या वेणूला कोठीच्या अंधाऱ्या खोलीत कोपऱ्यात तोंड खुपसून बसताना गुदमरून गेल्यासारखं वाटे. तिचं मन आक्रंदन विचारी, हे असं का? इकडून जाणं झालं म्हणून? पण त्यात माझा काय दोष? मला काही शिक्षा? सात दिवस झाले. आठव्या दिवशी घरात कुजबूज सुरू झाली. घरचे उपाध्याय मामंजींना हळू आवाजात म्हणाले, उदयिक नववा दिवस. होय, आलं लक्षात, मामंजींनी उसासून उत्तर दिलं. ते ऐकताच राधिकाबाईंना हुंदकाच आला. अहो हे काय, अहो हे काय, तुम्हीच असं केलं तर तिचं सगळं होणार कसं शास्त्राप्रमाणे? काय करू, पोटचा गोळा आहे ना, कल्पनेनं सुद्धा काळजाचं पाणी पाणी होतं. तरी तुमची लेक तुमच्यापुढे जिती जागती उभी आहे. आमचं काय? पुत्र शोकासारखं भयंकर दुःख नाही दुसरं. पोटात पडलेला हा खड्डा कधी भरून का येणार आहे? तेही खरंच आहे म्हणा. थोड्या वेळाने सासूबाई राधिकाबाईंजवळ खाली बसून कुजबुजल्या, हे पहा, उद्या पहाटेस मागीलदारच्या लाकूड फाट्याच्या खोलीत या दोघीजणी.
पण पोर अगदीच लहान आहे हो, हे हे केलंच पाहिजे का? राधिकाबाईंच्या तोंडून हा प्रश्न ऐकताच वेणूच्या सासूबाई एकदम क्रुद्ध झाल्या. ताडकन उभ्या राहून म्हणाल्या, होय होय, केलंच पाहिजे. तुम्ही एक पाखंडीपणा कराल, पण आमच्या कुळात हे चालायचं नाही. मला माझ्या मुलाला नरकात पाठवायचं नाही आहे, समजलं? आपल्या पायानं ती आली तर ठीकच, पण नाही आली तर तिला उचलून आणू आम्ही. सून आमची आहे, आम्ही आमच्या मर्जीप्रमाणे तिचं काहीही करू. राधिकाबाईंनी अगतिक होऊन मान हलवली आणि भडभडून बाहेर पडणाऱ्या दुःखावेगाला आवरून धरण्यासाठी त्यांनी आपल्या पदराचा बोळा तोंडात कोंबला. आज इथेच थांबू. हरिओम तत्सत.